नमस्कार मी पंजाब डे आज आहे मी म्हटलं होतं ना आपल्या महाराष्ट्रामध्ये बारा तारखेला पाऊस सुरू होईल तर महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळीकडे पाऊस सुरू झाला आणि रात्री ज्याला तो खूप पडणार आहे आणि मी जाताय आता केदार केदारनाथला के आता इथून फक्त सत्तर किलोमीटर केदारनाथ राहिले आणि या ठिकाणाहून परत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे कारण की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा कांदा काढणं चालू आहे हळद देखील चालू आहे म्हणून त्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे हे चार पाच दिवस नाही पाऊस पडणार तर पंचवीस मे पर्यंत वडे नाले एक होती असा पाऊस पडणार आहे म्हणून ही सर्व शेतकऱ्यांनी ही बातमी लक्षात घ्यायची कारण की राज्यात ही खूप अवकाळी पाऊस असणार आहे उसावाल्यासाठी खूप आनंदाची बातमी ज्यांना पाणी कमी पडते त्यांनासाठी आनंदाची बातमी आणि जे मुके जनावर आहेत त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी कारण की हा पाऊस म्हणजे खूप चांगला पडणार आहे बीड जिल्हा सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली परभणी वाशिम बीड त्याच्यानंतर संभाजीनगर या खूप भागामध्ये जोरदार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा म्हणजे नाशिक जिल्ह्यात नगर जिल्हा सगळीकडेच हा पाऊस पडणार आहे म्हणजे अकोला अमरावती वर्धा वर्धा या भागापर्यंत सगळीकडे पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांचा कांदा काढणी चालू आहे की तुम्ही काय करायचं की आपण आपला कांदा जसं वेळ भेटेल तसं काढून घ्या कारण की राज्यात हा पाऊस जवळपास सांगायचं झालं तर पंचवीस मे पर्यंत पंचवीस मे पर्यंत पंचवीस मे पर्यंत सगळीकडे खूप असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छित की हा पाऊस म्हणजे चांगला वडे नाले वाहतील असा पडणार आहे बीड जिल्ह्यात तर तो खूप पडणार आहे म्हणून बीड जिल्ह्यात योगानं पाणी कमी पडले उसाला त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा त्याच्यानंतर धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर सातारा सांगली कोल्हापूर शिरोळ म्हणजे ह्या म्हणजे नगर जिल्हा म्हणजे सगळीकडेच हा पाऊस चांगला म्हणजे वडेन आले वाहतील असा ह्या पंचवीस मे पर्यंत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पण राज्यातल्या शेतकऱ्याला कांदा शेतकऱ्याला सांगितलं तर तुम्ही जसा वेळ भेटेल तसा तुम्ही कांदा काढून घ्या कारण की राज्यात हा पाऊसमध्ये सतत म्हणजे दोन दिवस लगेच दुसऱ्या भागात जाईल की परत त्या परत त्या भागात येणार म्हणून हा अंदाज जा आणि हे अंदाज मी देत आहे मी जात आहे मी केदारनाथला जात आहे ना केदारनाथून केवळ आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी केवळ हा अंदाज देत आहे आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांचा आता बऱ्याच विदर्भामध्ये देखील बऱ्याच शेतकऱ्यांचा मूग देखील आलेला आहे रिसोर्ट भागामध्ये मूग पेरलेला आहे त्यांनी त्यांना सांगू इच्छितो तुम्ही काय करा उन्हाळी मूग लवकर काढून कर, घ्या म्हणजे ह्या एक दोन दिवसात जसे वेळ भेटेल तसं काढून घ्या कारण की राज्यामध्ये खूप असा म्हणजे मान्सूनपूर्व पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा